तिच्या पप्पानं खवा आणला आणि हे खिसणी आहे ना, खिसणीनं खिसून घेतलं म्हणजे एक जीव होते. मग या हर्षून हर्षून काय घेतलं? खवाच घेतला त्यानं.
ठेवू दे ना, जाऊ दे ते. ते आणते पीठ.
काय बनवायचं याचं?
मावा बाटी.
मावा बाटी बनवायची आहे. कसं लागते पाव दे उलसं, पाव दे हर्षू उलसं कसं लागतं माय व. आणि हे पाकिट दाखव.
हम्म.
हे गुलाबजांबूचं पाकिट आहे. किती किलोचे?
आणि हे मोठं पातेलं आहे का?
किती किलोचं आहे सांगा ना?
अर्धा किलो.
हां,
अर्धा किलोचं आहे.
अर्धा किलोचं गुलाबजांबूचं पाकिट आहे. आणि पलीकडून साखर ठेवलेली, ती साखर घेतलेली आहे. मी कधी खाल्ली नाही आणि कधी ऐकली नाही, पहिल्यांदा ऐकलेली आहे मावा बाटी. आणि आता ते करायचं, त्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यात बसते का तेवढं?
घे बरं पाणी.
टाकला अर्धा किलोचं त्यातनी एक जीव करून घ्यायचं आहे ते आता, है ना?
हम्म. हे लवकर केले असते
हं. माझा हर्षू बी इकडून मदत करत आहे त्याच्या पप्पाले. ते पा हर्षूनं मा माव्यानं कसे हात भरवलेले तर हे त्याचे पप्पा, हर्षूचे पप्पा एक जीव करून घेत आहे मावा आणि गुलाबजांबूंचं पीठ. मावा बाटी आणि गुलाबजांबूचं पीठ चुरत आहे. आणि हर्षूनं आणली पण प्लेट त्यात खायसाठी.
मैदा आहे ना चालेल आहे ना वाटते.
नाही संपला ना.
अरे मैदा पाहिजे ना, पाहिजे जसं मग
मैदा बी पाहिजेत असते.
हो ना.
मग जा ना अर्धा किलो आणून. मला काय माहीत, मी सगळं नव्हतं चोरलं, मग फेकून नव्हता दिला तुम्ही, बिचकला होतं मग आता. इथं कुठं आहे मी विलायची, तर विलायची बारीक नाही होत, त्याच्यामुळं थोडीशी साखर टाकली, कारण साखर टाकली की एकदम बारीक होते, जणू मिक्सर भांड्यातून काढल्यावानी असं पिठासारखी होत आहे. तर मी आता घेते कुटून.
ते असलं पाहिजे ना, नाही तर मग ते कमी जास्त चूक झाली की आपण काय बोलतो ठेवतो.
झाली विलायची कुटून.
तुम्हाला येतच नाही हो काही,
मैदा किती किती टाकला मैदा? मैदा किती टाकायचा?
आहे का नाही? प्रॉपर मट मटेरियल असलं शंभर ग्रॅम. दाताला काय झालं?
शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम मैदा टाकलेला आहे.
आणि ते मावा मध्यभागी निघलं पाहिजे, खाली घेऊन ये बरं का.
मावा बाटी कोवा कोणा कोणा का.
हो ना.
नाही, खाली घेऊन ये.
हो ना, ते ते- तुम्हाला टेस्ट टेस्ट दाखवतो तुम्हाला.
हा, झाल्यावर. हा, टेस्ट साठी खाली घेऊन ये दाखवायला.
मग
आणि आता हे पाण्यानं चुरून घ्यायचं आहे.
ते टाकसून रे बाबा.
आणि हर्षू पण मंदा मंदातच करत राहते. पा हर्षूनं पाणी कशात टाकलं. झालं चुरून, एक जीव करून घेतलेला आहे मावा बाटीचं पीठ. तुंप लावायचं असतं ना,
हम्म,
हं तेल लावणं चालू आहे.
मग तू मग हे कर करू देशील तू.
तुम तसे कोण करायला ते
तसंच करावं लागतं. दुसरी बारकी प्रांती माहीत.
कलर बी टाकावं लागते काय मावा बाटीत? कोणता कलर आहे, रेड का ऑरेंज? <laughs> सगळा कलर खाली सांडला.
चार काही काय.
हे चुरून घेतलं कलरनं, कलरच्यानं.
हे नाही, हे तिकडे ते बडा.
आणि याचे आता बारीक बारीक एवढाले गोळे बनवायचे आहे. आता बनवत आहे हर्षूचे पप्पा मावा बाटी. आणि इकडं ठेवलेला आहे पाक. साखर किती टाकली हो?
दीड किलो.
दीड किलो साखर टाकलेली आहे पाकासाठी. इकडे बा हर्षूचे पप्पा मावा बाटी बनवत आहेत.
वाजले किती पाय मग आठ साडेआठ वाजता पाणी आणायला जायला लागेल.
झाले सर्व मावा बाटी करायचे संपले. एवढे बाकी आहेत अजून तरी बी.
आले आले अरे आणले ना
नाही.
तोपर्यंत इकडं तेल तापते, तेवढे करेपर्यंत.
खाऊन माय.
झाले सर्व मावा बाटी, आता तेलातून काढायचे आहेत. हे तेलात टाकणं चालू आहे. हे पाक तयार केलेला आहे. हे हर्षू आम्ही बांधून टाकलेला आहे. पाक असं खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे पहा लाल जरद आणि परत टाकायचे आहेत आता. आणि आता टाकले गुलाब आपले पाकातनी मावा बाटी. तोपर्यंत इकडं तळणं चालू येतं. गॅस बारीक करेल आणि मोठा करा ना,
तू बारीक कशाला केला लोकांना?
करपू लागले ना मंगाचे.
खरं पण ते प पहिले सुरुवातीला होते म्हणून ते टाकले.
आता टाकायची विलायची पाकातनी. विलायची टाकलेली आहे मी कुठून ठेवली होती तर. मस्त घमघम घमघम वास येत आहे विलायचीचा. इकडे मावा बाटी तळणं चालू आहे. काढले तेलातून मावा बाटी. या टाका ना,
त्यात नाही टाकायचं सध्या, थंड होऊन लागत असते ती.
अजून टाकणं चालू आहे. एवढे बाकी आहेत, एवढे काढून परत एकदा काढले की होतात मग तयार मावा बाटी. आणि इकडं हर्षू खात पण आहे.
नाही आता आला गेला.
हर्षू काय खायला इकडं बघ माझ्याकडं.
आता आला गुलाबजामुनचा वास.
आता आला का?
हम्म.
अरे मावा बाटी खात आहे
त्या इलायची टाकेल नव्हती का?
हर्षू, याच्यावरच जगते आज.
अरे हर्षल का भाकरी.
हर्षू काय भाकर खात नाही, कारण हर्षूला गोड जास्त आवडते. दोन चार खाईल आणि झोपल. अरे अरे काय हर्षू खाते.